लेहंग्यांमध्ये आपल्याला खूपच सुंदर सुंदर डिझायनर पीसेस सध्याला आपण लॉन्च केलेला आहोत. रिअल मिरर वर्कचं काम आपल्याला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस मध्ये तुम्हाला जो आहे तो एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्टचा इथे तुम्हाला कलेक्शन मिळालेला आहे. स्पेशल कलरच्या बेबी लाईट पिंक कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे. पिंक कलर मध्ये एवढ्या पिंक कलर्स असतात ना की ज्याच्यामध्ये फक्त मुलीच ओळखू शकतात. फक्त 680 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे लेहंग्याची सुरुवात होते. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा नव्या व्हिडिओने आपल्या समोर उपस्थित आहे. नवीन कलेक्शन, I think तुम्ही थंबनेल वरती पाहिलाच असेल ना की कुठली कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे, ती आहे आपला कुठला lehenga कलेक्शन. हो, लेहंग्यांमध्ये आपल्याला खूपच सुंदर सुंदर डिझायनर पीसेस सध्याला आपण लॉन्च केलेला आहोत आणि खूपच अशा एथनिक आणि डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे ना की तुम्ही पाहिलं पहिले की शॉक होणार. हो, फक्त 680 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे लेहंग्याची सुरुवात होते. आज मी आपल्यासाठी आणलेली आहे जिमीचू फॅब्रिक मध्ये एक ब्युटिफुल सुंदर डिझायनर पीस, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे रिअल मिरर वर्कचं काम आपल्याला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस मध्ये तुम्हाला जो आहे तो एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्टचा इथे तुम्हाला कलेक्शन मिळालेला आहे. सोबत सगळ्या वस्तूचा तुम्हाला एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो, बिझनेस पर्पजसाठी कलेक्शन परचेस करायचं आहे. सेट वाईज तुम्हाला कलेक्शन इथे भेटून जाईल. सिंगल पीसेस जो आहे आपल्याकडे इथे मिळणार नाहीये. तुम्ही पाहू शकता पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये जॉर्जेटचा मटेरियलच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुम्हाला एक डिझायनर पीस आणलेली आहे. त्याच्या अकॉर्डिंगली जर नेटेड फॅब्रिक मध्ये दाखवू तर तुम्ही पाहू शकता नेटेड फॅब्रिक मध्ये एक सुंदर डिझायनर पीसेस तुम्हाला जो इथे आपल्याला इथे मिळालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल ना की आता सध्याला जो लग्नाचा सीझन चालू आहे ना, लग्नाच्या सीझन मध्ये सर्वात जास्त मागणीला जाणारी कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर ती आहे लेहंगाज. हो, लेहंगाजमध्ये आपल्या इथे भरपूर व्हरायटीज मध्ये मिळणार आहे. बिझनेससाठी पाहिजे बिझनेससाठी भेटून जाईल. लग्नाचा बस्ता बनवायचा आहे तरीही तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला म्हणजे लग्नाच्या टायमध्ये काय करतात की काही लोक असे करतात की एकाच कलरचा lehenga पूर्ण फॅमिलीसाठी घेतात आणि एक वेडिंग कॉन्सेप्टचा एक lehenga बनवून घेतात. जर तुम्हाला तशा प्रकारचे कलेक्शन पाहिजे भेटून जाईल. जर तुम्हाला पाहिजे असेल की रेंटेलसाठी जर तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असेल भेटून जाईल. ब्रायडल कलेक्शन जो आहे तुम्हाला इथे सिंगल पीस ही भेटून जाईल. ब्रायडल लेहंगामध्ये बोलते बरं का मित्रांनो. जर 3000च्या आतमध्ये तुम्ही कुठलाही कलेक्शन परचेस करा तर ते तुम्हाला सेट वाईज घेणं कंपल्सरी राहणार आहे. तर नेक्स्ट कलेक्शन कडे वळूयात. Wow, it's amazing. Pastel कलरच्या बेबी लाईट पिंक कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे. पिंक कलर मध्ये एवढ्या पिंक कलर्स असतात ना की ज्याच्यामध्ये फक्त मुलीच ओळखू शकतात. लाईट पिंक असो, डार्क पिंक असो, पिंक कलर असो, मजेंडा पिंक असो, डिफरंट डिफरंट पिंक कॉम्बिनेशन मध्ये कसं एक मुलगीच त्याचा रंग ओळखू शकताय. तर तुम्ही पाहू शकता अजून एक व्हेरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे बनारसीमध्ये. बनारसी कॉन्सेप्ट मध्ये जर मी तुम्हाला गोष्ट सांगायला गेले तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर व्हरायटीमध्ये कळी वाईज तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत जर मी गोष्ट करायला गेले तर पाहू शकता सिरोस्की डायमंड तुम्हाला जो इथे मिळालेला आहे. सोबत can can तुम्हाला प्रत्येक लेहंगामध्ये आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे. तर अजून एक नेक्स्ट ब्रायडल कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि किती अमेझिंग डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेले आहे.
कलर कॉम्बिनेशनची जर मी गोष्ट करू तर इथं वेल्वेट बेसवरती तुम्हाला मरून कलरचा, डार्क मरून कलरचा वेल्वेट बेसवरती जो तुम्हाला एक डिझायनर पीस आम्ही तुम्हाला दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त जर वेल्वेटमध्ये पाहिजे असेल थोडासा ब्रायडल कलेक्शन तर तुम्ही पाहू शकता ब्रायडल कलेक्शन सुद्धा आपल्याकडे इथे मिळणार आहे. ती देखील खूपच अमेझिंग डिझायनर पीसेसमध्ये खूप हेवी कॉन्सेप्ट राहणार आहे. आणि ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता हे स्टोन वर्क आहे. स्टोन वर्क सुद्धा हँडवर्कनेच करावं लागतं आणि जर हँडवर्कचं पाहिजे, जरकनचं काम, मोतीचं काम पाहिजे, तशा प्रकारची ही lehenga आपल्या इथे तुम्हाला मिळते, तेही अगदी रिझनेबल प्राइजेसमध्ये. विचार करता एक मॅन्युफॅक्चरशी जुळून बिझनेस करायचा तर अगदी राईट प्लेसमध्ये आलेला आहात तुम्ही अजमेरा फॅशनचा. तुम्ही आपला व्हिडिओ पाहताय म्हटलं तर याचा अर्थ असंच झालं की तुम्ही विचार करताय बिझनेस करायचा. बिझनेससाठी तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या गोष्टीची गरज आहे ते सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे एकाच प्लेसमध्ये. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर्स आहे, कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता अथवा व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीमध्येही तुम्ही ते सगळ्या कलेक्शन पाहून ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. बाकी सगळं माहिती तुम्हाला नंबर्सवरती भेटून जाईल आणि ॲड्रेस आहे आपला कंप्लीट मी सांगून देते. सुराणा स्टेशन आपलं म्हणजे सुरत स्टेशन आहे ना, सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्या अजमेरा फॅशन कुठे आहे म्हणलं तर Surana 101 building, Ajmera fashion ground फ्लोअरवरती आपल्याला भेटून जाईल. तर मित्रांनो चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणखी एक गोष्ट काय म्हणलं तर आपण जे नवीन लोक असतात ना सुरतला यायचा विचार करताय ना, तर त्यांना कसं आहे डायरेक्ट येणं म्हणजे फसवणुकीचं काम आहे का तुमचं सुरतमध्ये आणि आम्ही एवढं लांब कसं येऊ तुमच्याकडे, म्हणून काही जण असे विचार करताय. तर मित्रांनो आपल्या इथे पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिसेस आम्ही तुम्हाला दिलेला आहे, जेणेकरून जेव्हा पण तुम्ही डायरेक्ट काय करा, तुम्ही कुठल्याही प्लेसमध्ये कुठल्याही जिल्ह्यांमध्ये राहायचंय, तुम्ही डायरेक्ट सुरत स्टेशनचं आपलं तिकीट काढायचं आहे बरं का. तिथं सुरत स्टेशनला उतरल्या उतरल्या तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आमचा माणूस तुम्हाला घ्यायला येईल आणि तुम्हाला पूर्ण अजमेरा फॅशन दाखवून देईल. ऑन the spot तुम्ही परचेस करून बाय हँड घेऊन जाऊ शकता, नाही तर ट्रान्सपोर्टेशनला सुद्धा टाकू शकता. ट्रान्सपोर्टेशनची प्रक्रिया काय राहील ते आमचा स्टाफ तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला दिलं जाईल. आणखी एक गोष्ट, जर तुम्ही सुरतला राहण्यासाठी येताय तर सुरत स्टेशनच्या आजूबाजूलाही तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बसणारी रूम्स भेटून जाईल, हॉटेल जसे की तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळेल माहिती का, तुम्हाला जर VIP पाहिजे VIP मध्ये भेटून जाईल, जर तुमचा कमी बजेट आहे कमी बजेटमध्ये तुमचा जो आहे तो रूम बुकिंग तुम्हाला इथे होऊन जाईल. सगळ्या संपूर्ण सुविधा तुम्हाला जो आहे तो सुरत स्टेशनच्या बाहेर आल्याला भेटून जाईल. आणि कॉल तर करायचंच आहे तुम्हाला, नंबर सेव्ह करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये आताच आणि डायरेक्ट तुम्ही कॉल करा. जेव्हा सुरतमध्ये येईल तेव्हा आमचा एक स्टाफ तुम्हाला पिकअप करायला येईल आणि ड्रॉप करायला सुद्धा येईल. तर मित्रांनो अशा प्रकारचे कलेक्शन आणि माहिती तर मी तुम्हाला दिलेलीच आहे, जे फर्स्ट टाइम तुम्ही व्हिजिट करायचं असेल तर. मित्रांनो कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. आपण भेटूयात अशाच धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.